मुलींच्या मनामध्ये एक भीती असते, मी शारीरिकदृष्ट्या दुर्बळ आहे, मुलांना कसे सामोरे जाऊ, ही भीती शालेय जीवनात जर आपण स्वसंरक्षण प्रशिक्षण देऊ तेव्हाच ही भीती घालवू शकतो. आपण बदलापूर घटना पाहिली आहे. दिल्लीमधील निर्भया घटनेला 12 वर्ष झाली. महिलांची सुरक्षा आता ऐरणीवर आली आहे. सरकार याची दखल घेत नसेल तर संस्थांनी पुढाकार घेऊन महिला सक्षमीकरणासाठी पुढे येण्याची गरज आहे. येरवडा येथील नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयाच्या 10वी ते 12वीच्या विद्यार्थिनींसाठी स्वर्गीय आमदार शरद रणपिसे फाउंडेशनच्या व काँग्रेस पार्टी राणी लक्ष्मीबाई ब्रिगेड अभिव्यक्ती संस्थेच्या वतीने स्वसंरक्षण कार्यशाळेचे आयोजन संस्थेच्या अध्यक्षा प्रियंका रणपिसे यांनी केले.
प्रियंका ताईंनी फारच सुंदर आणि फारच चांगलं आहे. तर माझं तर एवढंच मत आहे की जे येरवडा विभागात जेवढे बी शाळा असतील, छोट्या मोठ्या शाळा, ताईंनी तेवढं सगळ्या शाळेत जावं आणि ह्या महिलांसाठी, पोरींसाठी ह्यो कार्यक्रम राबवावं. जी काय मदत लागेल आम्हाला, काँग्रेस पक्षाचे ज्या त्या एरियामध्ये कार्यकर्ते सगळेजण ताईंच्या पाठीशी उभा राहतील आणि कायम ताईबरोबर ह्या कामासाठी सहकार्य करतील. ह्या ताईंना हेच शुभेच्छा देतो.
आज खरं तर येरवड्या भागामध्ये बघितलं गेलं तर मुलींना या गोष्टीची खूपच गरज आहे, सेल्फ डिफेन्सची गरज आहे. आज आमच्या भागात परिस्थिती पाहता आज पोरं ज्या पद्धतीने मी स्वतः ह्या शाळेच्या आसपासनं येता जाता जी परिस्थिती पाहतो, जी आमच्या भागातील पोरं आमच्या इथल्या शाळेतनं सुटून ज्या पोरी जात असतात त्या प्रकाराचा जो प्रकार इथं घडत आहे ते खूप अत्यंत चुकीचा प्रकार आहे. ह्या प्रकारावरती शाळांनी पण लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी, माझी अशी शाळेच्या लोकांनाही विनंती आहे. आणि आमच्या येरवडा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना बी माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा या गोष्टीवर ॲक्शन घ्यावी, कारण की आम्हाला जाता येता इथं दिसत असतं, इथं खूप अडचण आहे. कारण की जेव्हा शाळा सुटती तर शाळा सुटल्यानंतर पोरींपेक्षा पोरांचा इथं झुंड हा मोठ्या प्रकारात असतो. तर त्याची काळजी शाळेच्या लोकांनी सुद्धा घ्यावी आणि पोलीस प्रशासनाने बी घ्यावी, अशी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
बेसिकली 16 डिसेंबरला जे निर्भया हत्याकांड झालं होतं, रेप आणि हत्या झाली होती मुलीची दिल्लीला, त्याला आज 12 वर्ष झालेले आहेत. आणि त्या निर्भयाला समर्पित म्हणून आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या मार्फत मी इथे सेल्फ डिफेन्सचा कार्यक्रम घेत आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयामध्ये मुलींना आम्ही इथं एक प्रशिक्षण देत आहोत की ती स्वतःसाठी स्वतःचं संरक्षण कसे करू शकतील. कारण प्रत्येक वेळेस मुलीच्या मनामध्ये एक भीती असते की मी शारीरिकदृष्ट्या दुर्बल आहे आणि मी ह्या मुलांना कसं सामोरं जाऊ. ही भीती कुठेतरी आपल्याला घालवली पाहिजे आणि ही भीती आपण शालेय मुलींमध्ये जेव्हा आपण त्यांना ट्रेनिंग देऊ त्यावेळेसच ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतील. आज आपल्या इथं बदलापूरही झालेलं आहे, त्यामुळे आपण ह्या गोष्टी समजू शकतो की महिला सुरक्षा ही फारच ऐरणीवर आलेली आहे आणि जर गव्हर्नमेंट ह्याच्यामध्ये पुढाकार घेत नसेल तर आपल्याला संस्थांच्या मार्फत, इतर पक्षांच्या मार्फत आपण ह्या योजना राबवल्या पाहिजे. आपली ही एक 3 ते 4 तासाचं हे प्रशिक्षण असणार आहे आणि त्याच्यामध्ये मुलींना आपण मोटिवेशनल स्पीच देणार आहोत आणि त्यांना प्रात्यक्षिक पण आपण करायला लावणार आहोत. आणि ही काय कराटे वगैरे असं काही राहणार नाही आहे. ही एक नॉर्मल आपण मुली आपल्या आर्म्स, हँड्स आणि लेग्स ह्या मुवमेंट्स कसे यूज करू शकतो आणि मुलांना कसं आपण खाली पाडू शकतो आणि त्या सिच्युएशनमधनं बाहेर पडू शकतो, त्या या कार्यशाळेमध्ये कळणार आहे.
मी अश्विनी अनिल लांडगे या प्रभागाची माजी नगरसेविका आहे. आज स्वर्गीय आमदार रणपिसे फाउंडेशन, शरद रणपिसे फाउंडेशनच्या तर्फे आज आत्मरक्षणाचे धडे आपल्या तरुण मुलींना देण्यात येत आहे. कारण की ही शाळा स्लम एरियात आहे आणि या शाळेतल्या विद्यार्थ्यांना ही खरंच गरजेचं होतं. आता परवाच आमची एक बैठक झाली उबाळे मॅडमशी, शिक्षण अधिकारी आहेत, त्यांना आम्ही ही चर्चा झालेलीच होती. मग त्यांना आम्ही बेसिक सांगितलं होतं की आपल्याला एक आठवड्यातून एक दिवस असं आत्मरक्षणाचे धडे दिले पाहिजे आणि मुलींना खास करून भवितव्यासाठी ते महत्त्वाचे आहेत. कारण की हा स्लम एरिया आहे, कारण की इथं राहणारी प्रत्येक व्यक्ती ही सुशिक्षित आहेत असं नाही आहे. आणि जरी शिक्षणाच्या आपण मार्गाला आहोत तरी पण आपल्याला जरी आपण सावित्रीची मुली, सावित्रीबाईंची मुली म्हणता, पण जिजाऊच्या मुली पण होणं गरजेचं आहे. आज राणी लक्ष्मीबाईच्या धाडसाचं कार्य आपण हाती घेऊन आपलं रक्षण आपण केल्याशिवाय आपण समाजाचं रक्षण करणार नाही, हे विश्वास आपण आज आपल्या विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. असं ही भूमिका घेऊन प्रियंकाताईंनी हे आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याबद्दल मी प्रियंकाताईंचे खूपच आभारी आहे की बेसिक ज्या काळाची गरज आहे, कारण की ठिकठिकाणी महिलांवर अत्याचार होत आहे, हे आपल्याला ज्या दिवशी अत्याचार होतो त्या दिवशीच आपल्याला आत्मधडे दिले पाहिजे किंवा रक्षणाचे धडे दिले पाहिजे हे त्यावेळेस आपल्याला आठवतं. पण आपण त्याची पूर्वतयारी आपल्या विद्यार्थ्यांकडनं करून घेणं, महिलांकडनं करून घेणं आणि बॅड टच काय असतं, चांगलं टच काय असतं हे त्यांना शिकवणं हे फार गरजेचं आहे. हे आजच्या या उपक्रमातून आम्ही 2 तासाच्या उपक्रमातून देणार आहोत आणि त्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी इथं हजर आहेत आणि एक चांगला विचार घेऊन प्रियंकाताईने हा उपक्रम राबवला आमच्या प्रभागामध्ये. त्याबद्दल मी प्रियंकाताईंचे खरंच आभार मानते आणि भवितव्यात ह्याचा खूप फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे.
सर्वप्रथम तर मी प्रियंकाताई रणपिसे यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी शरद रणपिसे फाउंडेशन यांच्यामार्फत हा कार्यक्रम आमच्या या नेताजी विद्यालयामध्ये आयोजित केला. शरद रणपिसे हे खऱ्या अर्थानं अभ्यासून आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होते आणि अतिशय चांगलं ते आमदार असताना त्यांनी काम केलं आणि त्यांच्या नावाने त्यांनी फाउंडेशन या ठिकाणी चालू केलं, खरं आणि चांगली गोष्ट आहे. आणि या फाउंडेशनच्या मार्फत हा एक स्तुत्य असा उपक्रम त्यांनी आपल्या या येरवडा परिसरामध्ये आयोजित केला नेताजी विद्यालयामध्ये. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट की आपण भाषणामध्ये किंवा सभांमध्ये फक्त म्हणतो की या या सावित्रीच्या लेकी, जिजाऊंच्या लेकी आहेत, रमाईच्या लेकी आहेत, परंतु प्रत्यक्षात त्यांना प्रशिक्षण देणं ही काळाची गरज होती आणि हे या फाउंडेशनमार्फत सुरू झालं. ते अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे आणि मी ताईंना विनंती करेल की आपल्या येरवडा परिसरामध्ये ज्या ज्या मुलींच्या शाळा आहेत त्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम त्यांनी राबवावा अशी मी त्यांना विनंती करतो.